पूर्ण उंची घेतलेली आहे.
नमस्कार, स्वागत आहे Pc Fashionमध्ये. आज मी शिक पेपर कटिंग करत आहे. पेपर कटिंग आहे कटोरीचं. एका व्हिडिओमध्ये पूर्ण कटोरी पूर्ण कटोरी ब्लाऊज तुम्हाला शिकायला मिळेल. आणि हा घेतलेला आहे पेपर आणि मी उंची घेतलेली आहे ते साडे चौदा आणि रुंदी घेतलेली आहे इथं साडे दहा, रुंदी साडे दहा घेतलेली आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला तर लक्षात येईल की कटोरी कटिंग कशी पूर्ण एकावर. हा गळा रुंदी घेतलेला आहे पाच, गळा शोल्डर तीन आणि गळा रुंदी दोन असं पाच घेतलेलं आहे. हे शोल्डर पाच घेतलेलं आहे, गळा रुंदी दोन आणि शोल्डर तीन ह्या पद्धतीने घेतलेला आहे. हा येथील छातीचा चौथा भाग काढायचा आहे, पण गळा मागील गळा आहे हा आणि मागील गळा अकरा असल्यामुळे दोनच येते इथे. हा मागील गळा घेतलेला आहे, अकरा घेतलेला आहे मागील गळा, उंची अकरा घेतलेली आहे.
अकरा घेतलेला आहे.
आता मुंडा उंची टाकायचा आहे. मुंडा उंची सहा घेतलेली आहे, सहा मुंडा उंची घेतलेली आहे आणि आखून घ्यायचं आहे, असं चौक तयार होईल.
घेतलेला आहे सहा.
आखून घेतलेलं आहे सहा, सहा मुंडा उंची. मुंडा उंचीचा गोलाकार, छातीचा गोलाकार पाठीमागची बाजू आहे दीड इंच घेतलेली आहे, पाठीमागची बाजू दीड इंच. मागील कटिंग तयार झालेलं आहे, हे कट करून घेतलेलं आहे. आता मी मागील कटिंग हा मागील बाजू तयार झालेला आहे. आता ह्याच्यावरूनच पुढील बाजू पण काढायचं आहे. आता हे का पेपर घेतलेलं आहे, पुढील बाजू घेतलेली आहे मी. मागील बाजूपेक्षा अर्धा इंच जास्त दिसते ना कागदामध्ये, अर्धा इंच जास्त कागद अर्धा इंच जास्त घेतलेला आहे हा गळा रुंदी. आणि गळा रुंदी आणि शोल्डर सेम घ्यायचा आहे, तिथं मागं पुढं करायचं नाही आहे, नाहीतर ब्लाऊज मग तिथं बिघडण्याची शक्यता असते. अर्धा इंच जास्त घेतलेला आहे. पुढील हा मागील बाजू काढून घेतलेली आहे, त्यावरून ती गळा रुंदी आणि शोल्डर व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. दोन्ही सेम यायला पाहिजेत, नाहीतर ब्लाऊज गळण्याची किंवा मुंडाच्या बाजूला चोथा होण्याची शक्यता असते, म्हणजे गोळा खूप. हा हा पुढील पण मुंडा उंची सहा घेतलेला आहे बरोबर. पुढील उंचा मुंडा उंची पण सहा घेतलेला आहे, सहा आहे आखून घेतलेलं आहे. आता हे माया बरोबर सहा. आता पुढील मुंड मुंडा रुंदी गळा रुंदी पण जे गोलाकार आखलेला ना गळाचा तो एक घेतलेला आहे, पुढील मागील दीड घेतलेला, पुढील एक घेतलेला आहे, हे लक्षात ठेवावं लागेल, नाहीतर खूप चुन्या पडतील. पुढं पण दीड आणि मागं पण दीड असं घेता येणार नाही, एकच घ्यायचं आहे ते आणि त्या एक बरोबर आखून घ्यायचं आहे.
माझ्याकडे ते पाहिजे काय?
एक आखून घेतलेलं आहे. आता हे पुढील गळा टाकले मी, पुढील गळा पाच साडेपाच टाकलेला आहे. पुढील गळा बघू शकता तुम्ही साडेपाच टाकलेला आहे. पुढील गळा साडेपाच टाकलेला आहे.
साडेपाच आखून घेतलेला आहे ते बरोबर. आता शोपट्टी काढायचं आहे, शोपट्टी काढायचं आहे. पुढील पूर्ण पुढील कटिंग चालू आहे हा. थोडं लक्ष दिलं तर सगळं व्यवस्थित तुम्हाला समजेल. तीन घेतलेलं आहे. शोपट्टीची उंची तीन घेतलेलं आहे, साईड उंची अडीच घेतलेली आहे. शोपट्टीची उंची घेतलेली आहे तीन, साईड उंची अडीच घेतलेली आहे, अडीच घेतलेले आहे. आखून घ्यायचं आहे आता ते, तो पॉईंट जोडून घ्यायचा आहे आणि मध्यभागी थोडा गोलाकार करायचा आहे. मध्यभागी थोडा, ते आखून घ्यायची गरज नाही आहे, पण थोडा गोलाकार कटिंगमध्ये आला पाहिजे असं आखून घ्यायचं आहे आपण. ते तुम्हाला ज्या वेळेला शिव शिवाय प्रॅक्टिस होईल त्यावेळेला कळेल तुम्हाला. थोडा हां इथं थोडा मध्ये खाली जायचं आहे, परत आणि आपल्या अडीचला जोड जोडायचं आहे, इतकंच, खूप काही नाही. हा झालेली आहे आपली शोपट्टी तयार झालेली आहे.
साडे दहा इंच
आता जी माया घेतलेली आहे त्याचा मध्यभाग काढायचा आहे, कटोरी काढायचं, कटोरी काढतोय आपण आता साईड साईड बाजू.
साडे दहा साडे दहा किती नऊ
आता माया घेतलेला आहे, माया दीड इंच ते आखून घ्यायचं आहे, कारण ते आलं तर मग कटोरी खूप मोठी होईल आणि चोथा चोथा होईल ब्लाऊज.
किती तर ही रेष तर एक इंच एक इंच झालेला आहे. इथं अर्धा इंच अर्धा इंच
मी हा कटोरी काढून घेतलेला आहे आणि हा कटोरी निघलेला आहे आणि बा साईडची बाजू
अर्धा इंच घ्यायचा,
आणि ही कटोरी निघलेली आहे आणि ही कटोरी का कटोरी कटिंग चालू आहे. हे घेतलेलं आहे दीड, खाली कटोरी बरोबर ठेवून घेतलेली आहे जी कटोरी निघली आपली ती, आणि असं खाली घेतलेलं आहे दीड, खाली घेतलेलं आहे दीड.
तर दीड इंच
ह्या साईडला एक इंच वाढवलेलं आहे, एक इंच वाढवलेलं आहे,
झालेलं आहे. साईडला एक इंच वाढवायचा आहे, इकडे एक इंच वाढवायचा आहे, इथं दीड इंच वाढवायचा आहे खाली.
एक इंच वाढवलं आहे. परत ह्या साईडला एक इंच वाढवलेलं आहे, दोन्ही साईडला एक एक इंच खाली दीड असं वाढवलेलं आहे.
हे हा गोलाकारला अर्धा इंच वाढवायचा आहे, इथं अर्धा इंच वाढवायचा आहे, इथं एक इंच वाढवायचा आहे.
इथं अर्धा वाढवलेला आहे फक्त,
ह्यात कन्फ्यूज व्हायचं नाही, इथं एक वाढवायचं नाही, इथं
हां इथं अर्धा वाढवलेला आहे फक्त, अर्धा इंच
हा गोलाकार पट्टा आला पाहिजे.
आखून घ्यायचा आहे गोलाकार. तुम्ही काहीतरी तसं गोलाकार हे पुढं ठेवून घेऊ शकताय, मला प्रॅक्टिस आहे त्यामुळं मी आखून घेतलेलं हे आहे तसं.
पप्पा नाही ना
आता जे पॉईंट आहे ते आपल्याला जोडून घ्यायचं आहे, कुठलं कुठलं आपल्याला वाढवलेलं साईडला साईडला पॉईंट जोडून घ्यायचा आहे,
जाऊ बाहेर.
पॉईंट जोडून घ्यायचा आहे आपल्याला.
सॉरी
हे दीड इंचाचं खालचं पॉईंट, इकडे एक इंच वाढवलं आहे, इकडे एक इंच वाढवलं आहे, कटोरी वाढवलेलं आहे आपण. आता ही लाईन बटनपट्टीची लाईन दीड इंच वर घ्यायची आहे आता. हां तिथून इथं वाढवायचं नाही आहे समोर, आता ते आखून घ्यायचं आहे.
तर इथं वाढवायचं नाही आहे, इथं वाढवलेलं आहे.
अजून पॉईंट आखून घेते मी.
दीड इंच वर घ्यायचं आहे.
बटनपट्टी दीड इंच वाढवून घ्यायचं आहे, आखून घ्यायचं आहे. आता दीड इंच वर घ्यायचं आहे, कारण बटनपट्टी खूप मोठी होईल. मग हे पहिलं आखून घेणं गरजेचं आहे. एक इंच बरोबर वाढवून नंतर वाढवून घ्यायचं आहे ते दीड इंच. बटनपट्टी दीड इंच वर गेली हा ही रे. आता कटिंग केल्यानंतर आपली परफेक्ट कटोरी येईल.
बॅग कुठे दिसतं?
काय माहीत. आणि हे आपली शो कटोरी कटिंग ब्लाऊज.